विधानसभा अध्यक्षांनी आमदार अपात्रतेच्या सुनावणीचा निकाल एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेच्या बाजून लावल्यानंतर शिवसेना उबाठा गटाचे लोकनेते uddhav thackeray हे प्रचंड वैतागलेले आहेत. या वैतागाचा निचरा होत नाही म्हणून ते परवा एका पत्रकारावर डाफरल्याचं आपण पाहिले. मी तो व्हिडिओ त्याच दिवशी तुम्हाला दाखवला देखील होता. आता पुन्हा दाखवत नाही, कारण असं म्हणतात की एखाद्याच्या दुःखावरची खपली सतत काढू नये. आता ती क्लिप मी पुन्हा दाखवली तर तुमचं मनोरंजन होईल हो, पण काही लोकांना त्याचा त्रासही होतो, त्यामुळे त्या वाटेला न गेलेलं बरं. राजकारण आहे, यात हार जीत ही होतच असते, पण एखादा पराभव एवढा जिवारी लावून घेणं हे योग्य नाही. किंबहुना ही खिलाडू वृत्ती नाही. स्थापनेपासून दोन दशकं कुठलाही संविधानिक विजय म्हणजे निवडणुकीत निवडणुका लढवून मिळालेला विजय हा हाताशी नसतानाही शिवसेना नावाचा पक्ष किंवा शिवसेना नावाची संघटना ही निव्वळ शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या दराऱ्यामुळे मुंबईवर राज करायची. गिरणगावात कम्युनिस्टांना नडायची, लाल बावटाच्या युनियनबाजीत राडे घालायला शिवसैनिकच पुढे असायचा. विकासाला विरोध करणाऱ्या या सोशलिस्ट जमातीला शिवसैनिकांनी मुंबईतून जवळपास हद्दपार केलं होतं. पण निवडणुकांच्या राजकारणात एकोणीसशे पंच्याऐंशीपर्यंत ज्याला यश म्हणतात ते यश मात्र मिळालं नव्हतं. कुठल्याही सभागृहात आमदार, खासदार किंवा नगरसेवकांच्या संख्येवर मिळवलेली सत्ता नसताना या शहराची व्यवस्था ही बाळासाहेबांच्या पायाशी लोळण घ्यायची. बाळासाहेबांना जे जमलं ते बाळासाहेबांच्या पुत्राला का जमलं नाही किंवा किंवा का जमत नाही? लौकिक अर्थानं विधानसभेच्या अध्यक्षांनी एक निकाल काय लावला त्यावर खजील होत जे कधीकाळी पक्षप्रमुख होते आणि आता कुटुंब प्रमुख उरलेत ते उद्धवजी काल ज्या पद्धतीनं सुडानं पेटल्यागत शिंदेंच्या खासदार पुत्रावर सूड उगवायला कल्याण डोंबिवलीत पोहोचले. नाही, उद्धवजींच्या डोंबिवली दौऱ्याबद्दल कोणालाच आक्षेप असणं शक्य नाही आहे, कारण डोंबिवली ही पाटणकरांची नगरी आहे. I mean उद्धवजींची सासूरवाडी आहे, त्यामुळे ते डोंबिवलीत कधीही येऊ जाऊ शकतात. पण शिंदेंवर सूड उगवायचा आहे आणि त्यांच्या मुलाला आपणच कशी घोडचूक करून खासदारकी दिली होती ही नकार घंटा वाजवायची आहे, म्हणून ती वाजवायला ते एवढ्या तातडीनं कल्याणला पोहोचले. अख्खा दिवस त्यांनी या लोकसभा मतदारसंघात स्पेंड केला. उद्धवजींच्या या फायटिंग स्पिरिटला त्यांच्या विरोधकांनी सिरियसली घ्यायला हवं, इतका कालचा झटका जोरदार होता बरं का. या सगळ्या प्रकारावर आपण आज सविस्तर बोलणार आहोत, तेव्हा कुठेही जाऊ नका आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar D G nine.
मित्रो नमस्कार. माननीय बाळासाहेब आणि uddhav thackeray यांच्यात रक्ताचं नातं असलं तरी बाळासाहेबांचे गुण, त्यांच्यासारखा दिलदार स्वभाव हा मात्र उद्धवजींकडे आलेला नाही, हे काल पुन्हा एकदा स्पष्ट झालं. सांगण्याचा मतितार्थ हा आहे. त्यांच्या मते घटनाबाह्य असणाऱ्या सरकारला हाकलून लावणाऱ्या त्या सोळा आमदारांच्या अपात्रतेच्या सुनावणीवर जो निकाल आला त्यानं प्रचंड कातावलेल्या उद्धवजींना मुंबई महाराष्ट्रातल्या इतर कुठल्याच मतदारसंघात जाऊन आपला राग बाहेर काढावासा वाटला नाही. पण त्यांनी निवडला कुठला मतदारसंघ तर कल्याण, kalyan loksabha मतदारसंघ. कारण काय तर तो एकनाथ शिंदेंच्या मुलाचा मतदारसंघ आहे. ठीक आहे, तुम्हाला तुमचं वैफल्य, तुमचं फ्रस्ट्रेशन कुठेतरी काढायचं आहे आणि ते कुठे काढायचं याचा निर्णय तुमचा तुम्हाला घ्यायचा आहे, तो तुमचा अधिकारही आहे. पण त्यांनी काल कल्याणमध्ये येऊन ज्या पद्धतीनं जणू काही निवडणुका लागल्या आहेत आणि प्रचार सुरू आहे अशा पद्धतीनं गल्लीबोळात छोट्या छोट्या सभा घेतल्या, ज्या प्रत्यक्षात निवडणुकीतही ते घेत नाहीत, आणि त्यातून त्यांनी आपल्याकडून नकळत झालेल्या चुका कबूल केल्या, ही फार मोठी गोष्ट होती. शिवसेनेत घराणेशाही नाही असं एका बाजूला म्हणत मागच्या अनेक वर्षात सेनेच्या नेत्यांच्या पुढच्या पिढीसाठी एक समांतर नेतृत्व व्यवस्था लावून दिली गेली आहे. कधी भारतीय विद्यार्थी सेनेच्या माध्यमातून तर नंतर युवा सेनेच्या माध्यमातून. स्वतः ठाकरेंची दुसरी आणि तिसरी पिढी थेट राजकारणात आणली गेली ती याच बॅकडोर. या बॅकडोर एंट्रीजमध्ये राज ठाकरेंचा अपवाद वगळावा लागेल. ते स्वकष्टानं आपलं ध्येय ठरवून संघटनेसाठी कष्ट करून मोठे झाले होते. ते उगाच शिवसेना नेते नव्हते. त्यांनी आपल्या कर्तृत्वानं शिवसैनिकांमध्ये आपलं नेतृत्व मान्य करून घेतलं होतं. त्यांच्यासाठी बाळासाहेबांना आर्त साथ घालावी लागली नव्हती, माझ्या उद्धव आणि आदित्यला सांभाळा अशी, राज ठाकरेला सांभाळा असं कधी म्हणाले नाहीत बाळासाहेब. eknath shinde जसे ठाणे जिल्ह्यात एक हाती आपली शिवसेनेची धुरा सांभाळत गेले, तसं त्यांच्या डॉक्टर पुत्रानं श्रीकांत शिंदेंनी हे राजकारण जवळून पाहायला सुरुवात केली. डॉक्टरकी करत असताना त्यांना आपल्या ज्ञानाचा उपयोग समाजातल्या तळागाळातल्या जनतेला व्हावा असं वाटलं आणि ते राजकारणात आले असं म्हणणं हे टिपिकल चिपकाऊ वाक्य वाटेल. तसं काही झालेलं नव्हतं, कारण असं प्रत्यक्षात होत नसतं. श्रीकांत शिंदेंना राजकारण खुणावं लागलं कारण त्यांच्यासमोर शिवसेना भाजपा युतीच्या मतदारांनी सिक्युअर केलेला एक मतदारसंघ उभा होता, जिथं एव्हरेज मेहनत केल्यानंतर विजय सहज मिळणार होता आणि हे चांगलं त्यांना माहीत होतं. संघ विचारांची मतं, भाजपाची मतं, हिंदुत्ववादी मतं, मग त्यात शिवसेनेची मोठी मतं आली. या बेरजेच्या जोरावर पहिल्यांदा डॉक्टर श्रीकांत शिंदे कल्याणमधून खासदार झाले, पण त्यांना या पहिल्या टर्मला खासदारकी देताना उद्धवजींनी एकनाथ शिंदेंना आपल्या कुटुंबातला सदस्य समजून ही तिकीट दिली होती, घरचं समजून ही खासदारकी बहाल केली होती आणि हे करणं म्हणजे एक प्रकारची चूकच होती, हे आता uddhav thackeray मान्य करतात.
म्हणजे dr.shrikant shinde हा उमेदवार निव्वळ आमच्या पक्षासाठी राबणाऱ्या एकनाथ शिंदेंचा मुलगा आहे म्हणून त्याला ही बक्षिसी दिली होती, असंच ते सुचवू पाहत आहेत अप्रत्यक्षपणे. म्हणजे याला काय म्हणायचं? तुम्हीही तुमच्या पक्षात राजेशाही धोरणच राबवलीत की. शिंदे आमची धुणी भांडी करायचे म्हणून त्यांच्या मुलाला खासदारकी दिली, पण आता ते आमचं सोडून दुसरीकडे गेले धुणी भांडी करायला. मग आता या गद्दारांना गाडा. मी म्हणतो धुणी भांडी करणाऱ्यांना काय एवढी किंमत देताय उद्धवजी? धुणी भांडीच करतायत ना, मिळतील हो असे बरेच. मुळात शिवसेना जी बाळासाहेब ठाकरेंच्या नेतृत्वात चालवली जात होती, भलेही साहेब स्वतःला डिक्टेटर म्हणून घ्यायचे, पण त्यांनी आपल्या सहकाऱ्यांमधले गुण जोखून त्यांना महत्त्वाची पदं दिली. राज्यात सत्ता आली तेव्हा एका माधुकरी मागून शिक्षण घेत पुढे स्वतःच शिक्षण सम्राट बनलेल्या ब्राह्मणाला महाराष्ट्राचा मुख्यमंत्री बनवलं. ही परंपरा जी महाराष्ट्राची होती ती तोडली त्यांनी, खंडित केली. नंतर जो सामान्य शिवसैनिक चेंबूरच्या चाळीतून स्ट्रगल करत मोठा झाला, ज्यानं सातत्यानं मातोश्री आणि बाळासाहेबांच्या सुरक्षेची जबाबदारी निभावली, त्या एकेकाळच्या दादाला, जो आजही शिवसैनिकांसाठी दादाच आहे, तर नारायण राणेंना सी एम बनवलं. पण हे औदार्य, उदारता, ही गुणग्राहकता उद्धवजींकडे अजिबात नाही आहे. त्यांची सीमारेषा म्हणजे माझं कुटुंब माझी जबाबदारी. स्वतःला कुठलाही प्रशासकीय अनुभव नसताना ते हट्टानं सी एम बनले. आपल्या लेकाला मंत्री बनवलं, भाच्याला वसुलीला नेमलं, मेवण्याच्या नावानं कंपन्या खोलल्या. या उलट त्या डॉक्टर खासदारानं काय केलं असेल? वडिलांच्या आशीर्वादानं मिळालेली खासदारकीची पहिली टर्म आपल्या कर्तृत्वानं गाजवली. मतदारसंघात आपल्या सुशिक्षित असण्याचा उपयोग करून घेत विकास कामांना आधुनिक रूप दिलं. आपल्या प्रचंड कार्यकर्तृत्वामुळेच दोन हजार एकोणीसला पुन्हा बहुमतानं जिंकून आला. या उलट आपण वरळी विधानसभेची अवस्था काय हे पाहूया. सरळ सरळ तुलना होते ना. आदित्य ठाकरेंना सेफेस्ट मतदारसंघ हवा आणि त्यासाठी वरळी निवडलं गेलं. त्यासाठी सगळ्यात आधी तिथला तगडा विरोधक सचिन अहिर आपल्या पक्षात आणला गेला. सचिन अहिर यांच्या सेनेत येण्यानं शिवसेनेच्या भारतीय कामगार सेनेच्या पदाधिकाऱ्यांची नेमकी कशी गोची झाली आहे ना, हे एकदा त्यांनाच जाऊन विचारा. ते त्यांच्या शब्दात सांगतील, शेलक्या शब्दात. सचिन भाऊ अहिर यांचं राष्ट्रवादीत फारसं भवितव्य उरलेलं नव्हतं त्यावेळेला आणि अशात त्यांना शिवसेनेत घेऊन जीवनदान दिलं गेलं. पण अहिर हे सेनेच्या कुठल्याच उपयोगाचे सिद्ध होऊ शकलेले नाही आहेत आजवर. त्यांना नुसतं पक्षात घेतलं नव्हतं तर विधान परिषदेचं आश्वासनही दिलं गेलं होतं. त्यानंतर तिथले विद्यमान आमदार सुनील शिंदे, जे अत्यंत तडफेनं वरळीत काम करत होते आणि आजही करतायत, त्यांचा बळी दिला गेला. पुढे त्यांनाही परिषदेवर घेतलं गेलं, कारण आश्वासन दिलं होतं. किती दिवस सुनील शिंदेंना नाराज ठेवणार? म्हणजे बघा, एका आदित्य ठाकरेंसाठी एकट्या वरळीतून तीन तीन आमदारकीच्या जागा अडवल्या गेल्या. हे कोणतं लॉजिक आहे? आपल्या पुत्रमोहासाठी संघटनेचं नुकसान होताना दिसत असून त्याकडे कानाडोळा करणारे उद्धवजी काल मोठ्या सात्विक संतापानं भाषण टोकत होते की हे गद्दार गेले दुसऱ्यांकडे धुनी भांडी करायला. म्हणजे आजवर तुम्ही त्यांना आपल्याकडे धुनी भांडीवाले म्हणूनच ठेवून घेतलं होतं असं समजायचं का शिवसैनिकांनी? म्हणजे शिवसैनिकांना तुम्ही धुनी भांडी करणारे लोक समजता का? रामागडी समजता? मित्र हो, आगामी लोकसभा आणि विधानसभा निवडणुका या संसदीय लोकशाही पद्धतीनं होतील का याबद्दल मला आता साशंकता वाटते. कारण सध्या महाराष्ट्रात सुडाचं राजकारण पेटण्याच्या मार्गावर दिसतंय सगळं एकंदर वातावरण. उद्धवजी म्हणजे शांत संयत नेतृत्व असं म्हटलं जायचं. हळूहळू त्यांच्यातला कावेबाज कद्रू राजकारणी हा अगदी जमदग्नीचं रूप धारण करताना दिसतोय मला. आणि काल त्यांनी kalyan loksabha मतदारसंघात केलेला थयथयाट पाहिल्यानंतर आगामी निवडणुकांच्या प्रचारसभांची एक झलकच दिसून गेली. पुन्हा तो जुना शब्दकोश बाहेर काढला जाणार आहे आणि कोथळा, खंजीर, वाघनख यासोबत आता गद्दार, धुनी भांडी, रामागडी, याला गाडणार त्याला आडवा पाडणार ही नवीन वाक्य ऐकायला मिळणार आहेत असं एकंदर चित्र दिसतंय. तेव्हा यावेळेस उद्धवजी आपली चूक सुधारून कोणत्या निष्ठावंताला तिकीट देत आहेत कल्याण डोंबिवलीतून हे पाहण्यासारखं आहे आणि अभ्यासण्यासारखं देखील असणार आहे. कारण मातोश्रीच्या बुरुजावर सकाळ संध्याकाळ मुजरा केला की तो निष्ठावंत आणि हिंदुत्व, बाळासाहेबांचे विचार यासाठी बंड करतो तो गद्दार. यातलं खरं काय आणि खोटं काय, सत्य काय आणि दिखावा काय, यातला फरक जनतेच्या न्यायालयात स्पष्ट होईल. तोवर उद्धवजींच्या स्वभावातले एक एक नवनवे पैलू, वेगवेगळे कंगोरे आपल्याला पाहायला मिळणार आहेत एवढं नक्की. तूर्तास इथेच थांबतो, पुन्हा भेटूच. तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar D G nine. धन्यवाद, नमस्कार.